नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा ऑगस्ट, आपण आहोत पुणे GultekdiMarketमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण पालेभाज्यांचे आणि फळांचे दर. सीताफळ एक नंबर क्वालिटी काय दर भेटला आज?
एक नंबर क्वालिटी आज एकशे तीस ते एकशे पन्नास, दोन नंबरचे ऐंशी ते शंभर, तीन नंबर जाते चाळीस ते पन्नास, तीस ते पन्नास.
आणि दोन नंबर क्वालिटी आवक कशी आहे मार्केटला?
आवक आता आज व्हायचं बऱ्यापैकी आहे, वाढली या. दोन दिवस बंद असल्यामुळं आज व्हायचं बऱ्यापैकी जास्त आहे आवक.
दर काय वाढण्याची शक्यता?
दर आता काय आहे, रोजच्या प्रमाणेच आवक जर कमी झाली तर दर वाढतील, आवक जास्त झाली तर दर कमी होतील.
ठीक आहे, धन्यवाद. कलिंगड एक नंबर क्वालिटी काय दर भेटला आज?
एक नंबर आज दहा रुपये गेले आज.
आणि दोन नंबर?
दोन नंबर आज थोडं लेवल जरा चालली जरा व्यवस्थित, सहा सात रुपये चालू आहे.
आवक कशी आहे मार्केटमध्ये?
आवक आहे, भरपूर आहे आवक.
आणि पपई एक नंबर?
पपई चालली तीस पस्तीस रुपये चालली एक नंबर.
आणि दोन नंबर?
दोन नंबर काय पंधरा सोळा रुपये याच्यावर.
आवक कशी आहे पपईची?
आवक भरपूर आहे.
ठीक आहे, धन्यवाद. एक नंबर आलं, क्वालिटी पाहू शकता. एक नंबर आल्याला काय दर भेटलाय आज?
पंच्याण्णव ते शंभर रुपये.
आणि दोन नंबर मिक्स आलं?
दोन दोन नंबर मिक्स आलं पंच्याहत्तर, सत्तर, ऐंशी.
आणि नवीन आलं?
नवीन आलं पस्तीस ते चाळीस.
पस्तीस ते चाळीस रुपये.
हम्म.
आणि लसूणचे कसे काय मार्केट आजचे?
लसूणचे मार्केट बघा दीडशे रुपयापासनं दोनशे साठ, दोनशे ऐंशी रुपयापर्यंत.
एक नंबर लसूण.
एक नंबर लसूण दोनशे ऐंशी, दोन नंबर दोनशे साठ, हे दोनशे वाला बारीक.
आणि दोन नंबर? आणि तीन नंबर दोनशे आलं. आवक कशी आहे लसणाची?
लसणाची आवक खूप कमी आहे, म्हणजे भरपूर कमी आहे.
आणि आल्याची?
आल्याची आवक भरपूर आहे.
भरपूर आहे.
हम्म.
दर कसे राहतील ह्या आठवड्यामध्ये आल्याचे?
आल्याचे रेंज राहिलीच म्हणजे ऐंशी ते शंभर रुपये. लसूण आहे बघा.
ठीक आहे, धन्यवाद. ड्रॅगन फ्रुट्स रेडमध्ये एक नंबर क्वालिटी शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी सत्तर रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि व्हाईट कलरमध्ये एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर तीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते तेरा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. मेथी भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पुदिना क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडे दर भेटलेला आहे.
कांदा पेंडी सात रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. पालक क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. कढीपत्ता क्वालिटी पाहू शकता, वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे आज. भरीत वांग क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. भरीत वांग एक नंबर क्वालिटी पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे वांग्याला. लाल वांग तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणामध्ये आहे. शिमला मिरची एक नंबर क्वालिटी तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. भेंडीची क्वालिटी पाहू शकता, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये. कारलं क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. टोमॅटो एक नंबर क्वालिटी अठरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर क्वालिटी तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. दोडका क्वालिटी पाहू शकता, अठरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर दोडका. आणि दोन नंबर दोडका पाच रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. शेवगा शेंग एक नंबर क्वालिटी साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता. राजमा घेवडा पाहू शकता, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये एक नंबर क्वालिटी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
वाल घेवडा क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगली आहे. पावटा पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा क्वालिटी पाहू शकता, शंभर रुपये ते एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये. फ्लॉवर क्वालिटी पाहू शकता, दहा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. कोबी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये आहे, पाहू शकता. पिवळी मिरची पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवी मिरची पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळा क्वालिटी पाहू शकता, पंधरा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे, एक नंबर. आणि दोन नंबर चार रुपये ते सहा रुपये किलो. आवक जास्त प्रमाणामध्ये. ककडी एक नंबर क्वालिटी चौदा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी साधारणतः चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. भुईमुग शेंग पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंगची क्वालिटी पाहू शकता. गवार शेंग क्वालिटी पाहू शकता, चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक. गोसाळ क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बीन्स घेवडा क्वालिटी पाहू शकता, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग क्वालिटी पाहू शकता, चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक. तोंडलं एक नंबर क्वालिटी चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणामध्ये. स्वीट कॉर्न एक नंबर क्वालिटी अठरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये दोन नंबर क्वालिटी दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे.